नमस्कार, मी प्रमोद, तुमचा फायनान्शियल वीकली आढावा देणारा मित्र. या आठवड्यामध्ये मी IPO आणि IPOमधील शेअर्सचे भाव 50 टक्क्यापर्यंत का कमी झालेले आहेत, या कारणांचा आपण मीमांसा घेऊ. आपण आता नेहमी पाहतो, मी 8-9 केसेसचं तुम्हाला उदाहरण देईल, जसं NTPC green, Paytm, IREDA, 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 गो डिजिट, LIC, वारी, झोमॅटो, अफकॉन्स इंजिनियर्स आणि बैजूज. हे सगळे IPOs गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये आले होते. या सगळ्या IPOsची आजची किंमत 50 टक्क्यापर्यंत आहे. एक्सेप्शनल फक्त वारी इंजिनियर्स, जे सोलारच्या प्रोजेक्टचं चढा भावा, वारी आणि अफकॉन्स इंजिनियर्स. तर असं का होत आहे? तर याचे जर का कारण मीमांसा करायचा प्रयत्न केला तर आपल्याला स्टार्टअप कंपन्यांचं अर्थशास्त्र समजून घ्यावं लागेल. स्टार्टअप कंपन्यांचं अर्थशास्त्र कसं असतं ते थोडक्यात आपण आज पाहू. काही जे काही चळवळे विद्यार्थी असतात, IIT graduates, IIM graduates किंवा तत्सम चांगल्या कॉलेजेसचे ग्रॅज्युएट्स, हे एक युनिक बिझनेस आयडिया घेऊन काही प्रोजेक्ट्स बनवतात. ते प्रोजेक्ट्स ते एंजल इन्व्हेस्टर्सकडे जातात. एंजल इन्व्हेस्टर्स म्हणजे आपल्या त्यांच्या प्रोजेक्टच्या आयडियावर विश्वास ठेवून त्यांना भागभांडवल देणारे व्यक्ती. असे बरेच व्यक्ती असतात. त्यांना माहिती असतं की 100पैकी 95%, 95% आयडिया फेल जाणार आहे, पण 5 टक्केच आयडिया क्लिक होणार आहे. तरी देखील ते अशा चळवळ्या, धडपड्या, उद्योजक मानसिकता असणाऱ्या विद्यार्थ्यांना, व्यक्तींना अर्थसहाय्य करत असतात. त्याला एंजल इन्व्हेस्टर्स म्हणतात. त्या अर्थसहाय्याच्या जोरावर हे व्यक्ती किंवा हे विद्यार्थी किंवा हे ग्रॅज्युएट्स, पोस्ट ग्रॅज्युएट्स ती कंपनी फॉर्म करतात आणि ती कंपनीचे व्यवस्थित प्रचार प्रसार करतात. ही कंपनी जेव्हा फॉर्म केली जाते तेव्हा जे मूळ भागभांडवल असतं किंवा त्याचं जे काय व्हॅल्युएशन असतं ते एकदम नॉमिनल असतं, म्हणजे अगदी 20-25 लाखाच्या आसपास. त्याच्यानंतर ते त्यांना असं त्यांचं बिझनेस मॉडेल असं सांगण्यात येतं की तुम्ही जितकं ॲडव्हर्टाइजमेंट कराल, जितकी त्याची मध्ये सेलिब्रिटी आणाल, जितकं त्याचं प्रोपोगंडा होईल सोशल मीडियावर, प्रिंट मीडियामध्ये आणि सेलिब्रिटी थ्रू, तेवढा त्याचा हाईप होईल. अर्थात त्याला त्यांच्या व्यक्ती याच्या परफॉर्मन्सची जोड असते, त्या त्यांच्या स्टार्टअप आयडियाच्या ज्या परफॉर्मन्सची जोड असते. आता उदाहरण घ्यायचं झालं तर रेड बस, फ्लिपकार्ट, झोमॅटो, स्विगी हे एकेकाळी स्टार्टअप आयडियाजच होत्या. त्यांच्या या सगळ्या गोष्टींनंतर बैजूज, बैजू हे एक मोठं एज्युकेशनल कोचिंगचं एक फर्म होते, ती पण एक स्टार्टअप आयडियाच होती. हे नंतर हे एंजल इन्व्हेस्टर्स त्यांच्यामध्ये अजून थोडासा पैसा देतात आणि मग या सेलिब्रिटी आणि ॲडव्हर्टाइजमेंटच्या जोरावर ते त्यांचं हाईप क्रिएट होती. त्याच्यानंतर त्यांचे सगळ्या भारतभर म्हणा किंवा ॲटलिस्ट अर्बन एरियाजमध्ये मल्टिपल चेन्स किंवा मल्टिपल आउटलेट्स किंवा मल्टिपल ब्रांचेस उघडले जातात, फ्रँचायझीज दिली जाते आणि त्यांचा बिझनेस फळाला येतो, चांगल्या पद्धतीने पसरतो. इथपर्यंत सगळं ठीक असतं. त्याचं व्हॅल्युएशन जे सुरुवातीला समजा 25 लाख असतं ते 100 कोटी, 50 कोटीपर्यंत जातं.
इथपर्यंत काही प्रॉब्लेम नसतो. पण हे काही जे काही हाईप क्रिएट झालेलं असतं सेलिब्रिटीमध्ये म्हणा किंवा ॲडव्हर्टाइजमेंटमुळे म्हणा, त्या हाईपमुळे ते अजून बॉरोईंग घेतात आणि त्यांचं नंतरचं व्हॅल्युएशन जेव्हा वाढायला लागतं, 300 कोटी 400 कोटीपर्यंत जातं, तेव्हा त्यांना त्याचे IPO काढायची गरज वाटते. कारण की बाहेरचा पैसा हा व्याजावर असतो, बँकेचा पैसा हा व्याजावर असतो. तुलनेने सामान्य जनतेकडनं उभा केलेला पैसा IPOच्या मार्गातनं हा तुलनेने स्वस्त असतो. तर हे IPO काढण्यासाठी सेबीचे काही खूप कडक नियम असतात, सेबीचे खूप गाईडलाईन्स असतात. त्या गाईडलाईन्समध्ये ते सगळे हे सगळ्या गोष्टी ते सगळं म्हणजे नियमाच्या याच्यात साच्यात बसवतात आणि IPO float केला जातो. खऱ्या खेळ आता इथं सुरू होतो. IPO float झाल्यानंतरच्या आधी काही वेळ आधी जे काही त्यांचे इनिशियल इन्व्हेस्टर्स असतात किंवा त्यांचे व्हेंचर कॅपिटलिस्ट किंवा एंजल इन्व्हेस्टर्स, मी जे नाव दिलं होतं या टॉकच्या आधी, ते ते शेअर्स विकून बाहेर पडू शकतात. तर समजा मी 20 लाख रुपये एखाद्या स्टार्टअपच्या आयडिया करणाऱ्या मुलाला दिले आणि त्यावेळेस माझं भागभांडवल 20 लाखाचं मी ते IPOच्या जे का प्राईस बँड आहे त्याच्या डिक्लेअर झाल्यानंतर ते माझं प्रॉफिट बुक करून त्याच्यातनं बाहेर पडलो. तर 20 लाखाचे मी कमीत कमी 20 कोटी करून ते बाहेर पडलेलो असतो. तर अशा पद्धतीने ते तेवढा टाइम्स ते प्रॉफिट बुक करतात आणि बाहेर पडतात. हा एक पद्धत झाली. एवढं असूनही जेव्हा तो IPO hit होतो मार्केटमध्ये, ती कंपनी लिस्ट होती, तेव्हा लिस्टिंग गेनसाठी पण लोक घेतलेले असतात. लिस्टिंग गेन घेतल्या बुक करण्यासाठी पण चढावड लागलेली असते आणि नंतर त्याची प्राईस स्टेबिलाईज होती. नंतर काय होतं की जेव्हा हे सगळं पब्लिक डोमेनमध्ये हा सगळा डाटा येतो तेव्हा मात्र हे सगळ्या गोष्टी सस्टेन होतच होते, होईलच असं नाही. सस्टेन व्हायसाठी परफॉर्मन्स लागत असतो, कंटिन्युटी लागत असती आणि सगळे हिशोबांचे सगळे आपले जे काही चोपडे असतात किंवा त्या बुक्स ऑफ अकाउंट्स असतात ते सगळं जनरल पब्लिकला अवेलेबल असतात. अशा केसमध्ये तुम्ही घेतलेलं लेव्हरेज, तुम्ही घेतलेलं स्टँड्स, काही बिझनेस डिसिजन्स याच्यामुळे नंतर लक्षात येतं की हे फारच ओव्हर व्हॅल्यूड आहे, त्यांच्या पीर कॉम्पिटेटर्सपेक्षा फार ओव्हर व्हॅल्यूड आहे आणि ते ओव्हर व्हॅल्यूड असल्या कारणाने त्या शेअरचा भाव पडायला लागतो. आणि असंच झालेलं आहे की आज मी जे उल्लेख केलेले शेअर्स आहेत, तुम्ही किंमत काढून बघा, आयर्डा, NTPC green, त्याच्यानंतर झोमॅटो आणि बैजू या शेअर्सचे भाव आज अक्षरशः त्यांच्या लिस्टिंग प्राईसच्या 50% आलेले आहेत. तर आपल्याला इथं काय काळजी घ्यायची असती? आपल्याला काळजी घ्यायची असती की जेव्हा त्या कंपन्यांचे IPO येतात तेव्हा तुम्ही त्यांचे जे काय प्रॉस्पेक्ट्समध्ये सांगितलेलं आहे ते किती खरं आहे, किती वस्तुस्थितीला धरून आहे, त्याच्यामध्ये मार्केटिंगची हाईप किती आहे, त्याच्यामध्ये किती मोठा सेलिब्रिटी आहे, हे सगळं पाहूनच आपण निर्णय घ्यायचा असतो. हे सगळं पाहून जर का निर्णय घेतले नाही आणि फक्त लिस्टिंग गेनसाठी जर का आपण अप्लाय केलं आणि करेक्ट टाईमला जर का एक्झिट झाले नाही, जसं या केसमध्ये एंजल इन्व्हेस्टर्स एक्झिट होतात, तर आपल्याला आपण ते जरी आपण ते शेअर्स ठेवले तरी आजच्यासारखी परिस्थिती येऊ शकते की लॉंग टर्म बेनिफिट घेऊ, शॉर्ट काही वेळ होल्ड करू, हे होईल, असं होईल, तसं होत नसतं. आपल्याला ते लॉसच होत असतो. हे एक मोठं म्हणजे मार्केटचा हे एक भाग आहे. एंजल इन्व्हेस्टर्सला हे सगळं माहिती असतं, कारण की त्यांना माहिती असतं की मी जर असे मार्केटमध्ये खूप जण आहेत, असे खूप करोडपती, अब्जोपती व्यक्ती आहेत की ज्यांना माहिती असतं की मी दिलेल्या प्रोजेक्टच्या फक्त 5%च प्रोजेक्ट्स किक ऑफ होणार आहे, बाकीच्या प्रोजेक्ट्समध्ये लॉस होणार आहे. पण जे काही 5% प्रोजेक्ट किक ऑफ होणार असतात, त्या 5% प्रोजेक्ट्समध्ये मला मागच्या 95% प्रोजेक्ट्समध्ये झालेला लॉस भरून निघून देखील खूप बक्कळ प्रॉफिट मिळणार आहे. तर असं सगळं ही सगळी सिस्टीम आहे. तेव्हा अगदी सगळेजण जिथं जातात तिथं गेलंच पाहिजे म्हणून नाही की फेमो एक सायकोलॉजिकल फेनॉमिनन आहे, fear of missing out, FEMO, fear of missing out. या न्यायानुसार अरे यांनी अप्लाय केलं, मी पण केलंच पाहिजे, अरे याला लिस्टिंग गेन झालं, मला पण झालाच पाहिजे, असं त्या मास सायकोलॉजी किंवा फेमो सायकोलॉजीमध्ये न येता खूप चांगल्या पद्धतीने त्या गोष्टीचा अभ्यास केला पाहिजे. त्या एंटिटीचा आपल्याला कसा अनुभव आलेला आहे ते सगळं आपण तपासलं पाहिजे आणि मगच IPOमध्ये इन्व्हेस्ट केलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी आज मी टच करण्याचं कारण याचंच आहे की खूप नुकसान होतं लोकांचं आणि मी जसं नेहमी सांगतो, आपलं नुकसान हे कोणाचा तरी फायदा करून देणारं असतं आणि याच्यातले जे काही इन्व्हेस्टर्स असतात ते इन्व्हेस्टर्स तो फायदा घेऊन जात असतात. तेव्हा काळजी घ्या, सगळ्या बिझनेस मॉडेलचा अभ्यास करा, अवेलेबल डाटा तपासा, बॅलन्स शीट म्हणा किंवा प्रॉफिट अँड लॉस अकाउंट म्हणा किंवा at least turnover, profit after tax, sales हे खरे आहेत का नाही हे तपासायला शिका, प्रश्न विचारा, आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या आणि मगच IPOच्या जत्रेमध्ये सामील व्हा. माझं हे तुम्हाला लेक्चर कसं वाटलं ते मला जरूर सांगा. टाईप करा, फीडबॅक करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा काही व्हिडिओ बनवेल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. Thank you, have a nice weekend.